नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. जानेवारी महिन्यापासून लागू होणार नवीन नियम, तर लाखो कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा दिलासा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी एक नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे, ज्यामुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे. PF account धारकांसाठी लवकरच EPFOकडून एक मोठा निर्णय घेतला जाणार आहे. आता PF खात्यातील रक्कम कर्मचाऱ्यांना अगदी सहजतेने काढता येणार आहे. EPFOकडून जानेवारी महिन्यापासून एक नवीन सुविधा उपलब्ध होणार असून या नव्या सुविधेमुळे ग्राहकांना PFमधील पैसा आता ATMच्या माध्यमातून सुद्धा काढता येणार आहे. यासाठी कर्मचाऱ्यांना एक विशिष्ट ATM कार्डसुद्धा पुरविले जाईल, अशी ही माहिती समोर येत आहे. PF काढण्यासाठी कर्मचाऱ्यांना विशेष ATM card असेल, ज्यांच्या मदतीने ते एका निश्चित लिमिटपर्यंतची रक्कम PF अकाउंटमधून काढू शकणार आहे. या सुविधेमुळे आता लाखो कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे आणि ही सुविधा जानेवारी 2026पासून सुरू होण्याची शक्यता आहे. EPFOकडून कर्मचाऱ्यांसाठी या नव्या प्रस्तावाला पुढील महिन्यात मंजुरीही मिळण्याची शक्यता आहे. कर्मचाऱ्यांना त्यांच्या फंडातील रकमेचा वापर सहजपणे करता येणे आता शक्य होणार आहे. दरम्यान, मंत्रालयाकडून ही नवी सुविधा लागू करण्यासाठी बँकासोबत तसेच RBIसोबत चर्चा करण्यात आली असून येत्या काही महिन्यांनी प्रत्यक्षात ही सुविधा सुरू होणार असून कर्मचाऱ्यांना एक मोठा दिलासा मिळणार आहे.